मस्त असं आवरून तयार आहे आणि निघालोय आता आम्ही. तर कुठं निघालोय माहिती आहे का? आपल्या ज्या बेंगलोरच्या सबस्क्रायबर ताई होता ना, प्राजक्ता ताई, तर त्यांच्याकडे आज वास्तुशांती पूजेसाठी आम्ही निघालेलो आहे. तर आलोय सगळेजण इथं. तर आता एक दोनच मिनिटात तुम्हाला दाखवते. पोचलोय आम्ही इथं लोकेशनवर. हां, मलाच माहीत नाही कुठला आहे, चला बघू आपण. हां, वैभव सृष्टीवाहिनी सुद्धा आले होते. तर आम्ही तिथून निघालो आणि इथं माझी कॉलेजची मैत्रीण भेटली. आम्ही दोन वर्षानंतर भेटलो इथं. सगळ्यांनाच भेटण्याची आणि खूप सारी उत्सुकता होती. खूप छान वाटत होतं इथं आल्यानंतर. आले आले
बघितलं त्यांना, बघितलं बघितलंच म्हणलं.
तर इथं थोडासा कॅमेरा हल्ला होता ताईंना भेटताना वगैरे, थोडी एक्साइटमेंट होती आमची भेटण्याची. आणि मग त्याच्यानंतर इथं आतमध्ये आलो, पूजेचा प्रसाद वगैरे घेतला, देवाला नमस्कार केला. तर चला आतमध्ये. आणि इथं थोडंसं ताईंनी शूट घ्यायला लावलं होतं, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा असं. तर ते छोटीशी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केली होती. तर इथं मस्त असं जेवण वगैरे झालं आमचं आणि आता जायचं होतं रिटर्न म्हणून थांबलो होतं. म्हटलं ताईंची भेट घेऊया आणि जाऊया म्हणून. तर हे बघा इथं. तर चला बाय. कार्यक्रम खूप मस्त झाला होता, खूप छान वाटलं आम्हाला तिथं आल्यानंतर. आणि इथं आता मैत्रिणी वगैरे आम्ही सगळेजण वरती गप्पा मारत बसलो होतो. तर ह्याचा फुल डिटेल ब्लॉग मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. खाली स्क्रीनवर माझ्या फोटोच्या खाली त्रिकोणी बटन दिसतंय, तिथं क्लिक करून तुम्ही बघा फुल व्हिडिओ. आणि कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.